नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत गावरान पद्धतीची गवारची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुलल्यावर त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि कांदा चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेऊया. कांदा सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग घालून घेऊयात. आता इथे मी टोमॅटो आणि लसूणची प्युरी करून घेतली आहे, ती ह्यामध्ये घालून घेऊया आणि दोन मिनिटं परतून घेऊया. दोन मिनिटं सर्व जिन्नस तेलावर परतून घेतल्यानंतर मी त्यामध्ये लाल मिरचीची पावडर, थोडीशी गरम मसाला, धने जिरे पावडर, थोडीशी हळद. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया, त्यामुळे मसाले करपणार नाहीत. आता साधारण दोन ते तीन मिनिटं आपल्याला मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. मसाले चांगले शिजल्यानंतर आता त्यामध्ये गवार घालून घेऊया. गवार मसाल्यामध्ये चांगली एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस चांगले एकजीव झाल्यानंतर आता त्यामध्ये साधारण अर्धा ग्लास पाणी घालून झाकण लावून आपल्याला ते वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. साधारण पंधरा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली भाजी चांगली शिजली आहे आणि त्यातलं पाणीही आटलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर कशी झटपट आपली गवारची भाजी तयार झाली आहे. आता गरमागरम सर्व करूया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.